नमस्कार मित्रांनो, परवा होणाऱ्या 2 लाखाच्या मैदानात बरेच नंदींचे टॉपचेच पैरे झालेले आहेत. आजची ही व्हिडिओ असणार आहे घर्निकीचा राजाचा पैरा कोणासोबत आहे आणि निनामचा सुंदरचा पैरा कोणासोबत आहे. दोन्ही नंदींचे दोन वेगवेगळे टॉपचेच पैरे आहेत. मित्रांनो, मागीत मी 3 लाखाच्या मैदानात घर्निकीचा राजाचा पैरा सांगितला होता MM पेठ यांचा राजासोबत, तर ते मैदानात तुम्हाला दिसलंच. तर आज पुन्हा एकदा मी घर्निकीचा राजाचा पैरा कोणासोबत आहे तसेच निनामचा सुंदरचा पैरा कोणासोबत आहे ही मी 100% आणि खात्रीशीरच व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. वार मंगळवार दिनांक 28 मे रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं नाव आहे संग्राम केसरी 2024. येथे प्रथम क्रमांकाला 2 लाख, द्वितीय क्रमांकाला 1.5 लाख, तृतीय 1 लाख, चतुर्थ 75 असे मित्रांनो मोठी बक्षिसं रक्कम स्वरूपात आहेत. त्यामुळे येथे बरेच टॉप नंदी येणार आहेत. त्यात आपला घर्निकीचा राजा आणि निनामचा सुंदरसुद्धा 100% येणार आहे. चला तर आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो. घर्निकीचा राजाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, घर्निकीचा राजाचा पैरा आहे जी पुसेगाव हिंदकेसरीची 1 नंबरची जोडी पळाली होती असा हरण्या 622. मित्रांनो, घर्निकीचा राजा आणि हरण्या 622 ही जोडी आपल्याला 2 लाखाच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. हा पायरा मित्रांनो मी 100% आणि खात्रीशीरच सांगितलेला आहे. ही पुसेगाव हिंदकेसरीची जोडी पुन्हा एकदा 2 लाखाला आपल्याला दिसणार आहे. आणि आता दुसरा पायरा घेऊया, निनामचा सुंदरचा पायरा कोणासोबत? तर मित्रांनो, निनामचा सुंदरचा पायरा आहे हरण्या वडकीचा. हरण्या वडकीचा आणि निनामचा सुंदर ही जोडी 2 लाखाच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. हरण्या वडकीचा सुद्धा चांगलाच टॉपलाच पलतो. हरण्या वडकी आणि निनाम सुंदर ही जोडी नक्कीच चांगलीच जोडी पलेल या 2 लाखाच्या मैदानात. मित्रांनो, मी आज 2 पैरे सांगितलेले आहेत. एक घर्निकीचा राजाचा पैरा हरण्या द्वारलीचा आणि दुसरा निनामचा सुंदरचा पैरा हरण्या वडकीचा. मित्रांनो, मी असे तुम्हाला 2 पैरे सांगितलेले आहेत. हे पैरे 100% आणि खात्रीशीरच सांगितलेले आहेत. माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे तेजाचा पैरा कोणासोबत, लखनचा पैरा कोणासोबत, अर्जुनचा पैरा कोणासोबत, तसेच सर्जा सुंदरचा पैरा कोणासोबत याची मी लवकरच व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.